श्री संत नामदेव महाराज समाज उन्नती परिषद ही शिंपी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध राहून काम करत असताना समाजातीलच काही बांधव दुफळी निर्माण करून समाजामध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न करत असून अशा अपप्रवृत्तींना शिंपी समाज बळी पडणार नाही असा विश्वास नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी व्यक्त केला. श्री संत नामदेव महाराज समाजोन्नती परिषद सातारा जिल्हा कार्यकारिणी सभा नुकतीच वाई इथं नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील मोरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्सवात पार पडली. यावेळी नामदेव समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष संजय नेवासकर, प्रवीण शिंत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवर नासपचे पदाधिकारी यांचा वाई येथील सर्व शिंपी समाज बांधवांच्या वतीनं शाल, श्रीफळ व संत नामदेव महाराजांचे स्मृतिचिन्ह व गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना पोरे पुढे म्हणाले की समाजहितासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन ज्यांना खरी मेहनत घेऊन समाजान एकसंघ विचार, एक विचार, एक दिशा घेऊन पुढे जाण्यासाठी ज्यांनी खरे कष्ट घेतले आणि आपला समाज एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला, हे कार्य आपल्या नासप महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांचे कार्य उल्लेखनीय आहे. हे कार्य म्हणजे अनेक वर्ष केलेला संघर्ष आहे. हे कार्य इतक्या सहजासहजी मिळालेल्या मेहनतीचं फळ नसून यात समाजहित डोळ्यापुढे ठेवून केलेली अनेक वर्षाची समाजसेवा आहे. पंढरपूर येथील संत नामदेव महाराज स्मारक उभारणीचं काम हे सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. लवकरच भूमिपूजनाचा मुहूर्त पण घोषित करण्यात येईल. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज आर्थिक विकास महामंडळ याचा लाभसुद्धा सर्व समाज बांधव यांना होणार आहे. इतके चांगले कार्य नासपच्या माध्यमातून सुरू आहे आणि काही चांगले आपलेच समाज बांधव यामध्ये दुफळी निर्माण करून समाजामध्ये दोन गट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. वेगळे समाज ग्रुप तयार करून आपले स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा यांचा हा प्रयत्न चालू केलाय, तरी कृपया यांना बळी पडू नका असं आवाहन सर्व समाज बांधवांना सूचित करण्यात आलंय. काळ्या फिती बांधून या सर्व स्वयंघोषित समाज सुधारकांचा जाहीर निषेध करण्यात आला. vision24taas news संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.
शिंपी समाजाच्या एकीला बाधा आणणाऱ्या अपप्रवृत्तींचा शिंपी समाजाच्या एकीला बाधा आणणाऱ्या अपप्रवृत्तींचा.